हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे सियाचा Birthday gift unboxingचा. तर I hope तुम्ही सियाचा बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ पाहिला असेल. जर तुम्ही तो आत्तापर्यंत बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देईल, तुम्ही तो नक्की जाऊन बघा. तर <clears throat> हे जे फर्स्ट गिफ्ट आहे, जे की आमची आरोही दिदी अनबॉक्स करत आहे, ते आणलेले आहे सियाच्या अजय मामाने आणि तिला ते खरोखर खूप आवडले. तर thank you so much for the gift Ajay. त्यानंतर त्यानंतरचे गिफ्ट आहे आमच्या सोनलताईंनी आणलेले, म्हणजेच किट्टू दिदीनी. तर तेही गिफ्ट तिला खूप आवडले. तर ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय की ते गिफ्ट म्हणजे सगळ्याच मुलींचा आवडीचा विषय असलेली मेकअप किट, जी की आमच्या आरोहीला आणि आमच्या सियाला दोघींना पण खूप आवडली. तर thank you so much for the gift सोनलताई, आणि तुम्ही वेळात वेळ काढून आला त्याबद्दलही तुमचे खूप खूप आभार. तर <clears throat> त्यानंतरचे गिफ्ट आहे जे की आणले होते महेश दादानी, जे की आहे डान्सिंग डॉल. तर तीही सियाला खूप आवडली. यानंतर हे गिफ्ट आहे माधुरीताईंनी आणलेले, जो की आहे सियाला ड्रेस. आणि आमच्या मंडले काकूंनी पण सियासाठी खूप छान ड्रेस आणलेला आहे. तर thank you so much for all your wishes and your gift.
आवडला.
तर बघू शकताय ड्रेस पण खूप छान आहे.
ए यार, मला पाहून दे हे सगळं.
मी सियाला नक्की घालून फोटो शूट करेल.
मी लहान.
तर फायनली तुम्ही सियाचा Birthday gift unboxingचा व्हिडिओ स्टार्टिंगपासून पाहिलाच असेल. तर <clears throat> सियाला भरपूर असे गिफ्ट, पैसे वगैरे आलेले आहेत. त्यापेक्षाही आमच्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्ही वेळात वेळ काढून सियाला आशीर्वाद देण्यासाठी आलात, तेच आमच्यासाठी खूप आहे खरंच. तर <clears throat> तिचे दोन गिफ्ट पेंडिंग आहेत, म्हणजे दाखवायचे राहिले. फर्स्ट म्हणजे तिची सायकल आणि सेकंड वन म्हणजे ही अंगठी. तर सायकल तिला घेतलेली आहे तिच्या मामा मामींनी आणि आजी आजोबांनी, आणि ही जी अंगठी घेतलेली आहे तिच्या आजीनी, आजीनी म्हणजेच माझ्या सासूबाईंनी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत. आणि तुमचं असंच प्रेम आमच्या बाळावर म्हणजे आमच्या सियावर राहू द्या.